आज मी तुम्हाला ब्रेडपासून अतिशय सोपी आणि झटपट होणारी एक रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला ब्रेड हवे आहेत. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही ब्रेडचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. तर इथे आपण ब्रेड घेतलेले आहेत. हे ब्रेड मी व्हिडिओत दाखवतीये ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ब्रेडचे यापेक्षाही छोटे छोटे पीससुद्धा करू शकता किंवा मग चौकोनी फोडींमध्ये सुद्धा हा ब्रेड तुम्ही कट करून घेऊ शकता. पहा, अगदी या पद्धतीने मी इथे हा ब्रेड कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे गव्हाचा ब्रेड वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे आपला साधा जो व्हाईट ब्रेड येतो तो वापरला आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेड वापरलात तरीसुद्धा चालेल. अशाच पद्धतीने मी इथे हे सर्व ब्रेडचे काप करून घेणार आहे. तर पहा, इथे मी सर्व ब्रेड अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. त्यानंतरनं एक कढई ठेवायची आपल्याला. शक्यतो भांडं थोडं मोठं घ्या, म्हणजे मग आपल्याला हा ब्रेड भाजायला सोपं जाईल. त्यासाठी इथे मी मोठी कढई ठेवलेली आहे आणि व्हिडिओ दाखवतीये अगदी त्या पद्धतीने आपल्याला हा ब्रेड छान असा भाजून घ्यायचा आहे. पहा, गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि सतत या ब्रेडकडे लक्ष देऊन हा ब्रेड भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅस मोठा केला, इकडे तिकडे जरा जरी गेलात तरी लगेच ब्रेड असा पटकनी काळा होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो आपल्याला एका ठिकाणी थांबूनच हा ब्रेड भाजून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये सारखा हलवत राहायचा आहे. सगळीकडून छान असा थोडा भाजला जाईल याची काळजी घ्यायची आहे. तर पहा, इथे मध्ये मध्ये मी सतत हलवत तो छान पसरवून ठेवून अशा पद्धतीने हा ब्रेड भाजून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, याला हलका हलका असा रंग आलेला आहे. आपल्याला खूप डार्क रंगावरती हा भाजायचा नाही आहे. असा हलका हलका तांबूस सोनेरी रंग आला की आपल्याला हा संपूर्ण ब्रेड काढून घ्यायचा आहे. रेसिपी करायला अतिशय सोपी आहे. आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अखंड ब्रेड डायरेक्ट थोडेसे दोन्ही साईडनी भाजून नंतर न कट केले तरीसुद्धा चालू शकेल, तसं जास्त तुम्हाला सोपं पडेल. तर पहा, इथे मी मोठा चमचा आहे, मोठ्या चमच्याने एक दीड चमचा इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतले. छान तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि सोबत अगदी पातळ कट केलेला कांदा घातलेला आहे. पहा, अशा पद्धतीने कांदा अगदी पातळ कट करून घेतलेला आहे. मिरच्या मी इथे 2 घातलेल्या आहेत. मी मोठ्या माणसांसाठी ही रेसिपी करते, लहान मुलांसाठी करत नाही आहे. त्या प्रमाणामध्ये मी सर्व साहित्य घेते. तुम्हाला जर लहान मुलांसाठी हा पदार्थ करायचा असेल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. इथे मी 2 मिरच्या मधनं छान बारीक कट करून घेतल्या होत्या.
त्या घातल्या, कांदा घातला, कांदा थोडा परतून झाला की त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातली. गॅस आत्ताही मोठाच आहे, मोठ्या गॅसवरच ह्या सगळ्या आपल्याला भाज्या वगैरे परतवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग त्याचा जो क्रंचीनेस असतो तो छान टिकून राहील. सिमला मिरची घातली आहे, एका सिमला मिरचीचा इथे मी वापर केलेला आहे. सिमला मिरची घातली. आता हे सर्व छान परतून घेऊया. तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा घालू शकता आणि कांद्याची पात, कोबी सगळं वापरू शकता. आत्ता जे अवेलेबल आहे त्यामध्ये मी ही रेसिपी तुम्हाला दाखवते आहे. तर पहा, इथे मी थोडीशी मिरे पावडर घातलेली आहे आणि त्यानंतरनं जिरा पावडर घातलेली आहे. मिरे पावडर जर लहान मुलांसाठी करत असाल तर स्किप केली तरी चालेल, कारण आपण यात मिरचीचा सुद्धा वापर करतोय, तर त्याची तेवढी काळजी घ्या.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
काही सेकंद मसाले यासोबत भाजून झाले की यामध्ये सोया सॉस घालायचा आहे 2 चमचे. पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने 2 चमचे सोया सॉस घालून घेतला. त्यानंतरनं शेजवान चटणी घालणार आहे मी यामध्ये. तर पहा, 2 चमचे चटणी घालून घेते. इथे शेजवान चटणीसुद्धा तिखट असते, जर लहान मुलांसाठी करत असाल तर एकच चमचा घाला, मोठ्यांसाठी करत असाल तर 2 चमचे नक्कीच घाला. हा पदार्थ थोडा झणझणीत खायला छान लागतो. पहा, आता हे सॉस घातल्यानंतर सुद्धा हे छान मिक्स करून घेऊया. मला टोमॅटो केचप आवडत नाही म्हणून मी घातला नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही 1 चमचा टोमॅटो केचप इथे ॲड करू शकता. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्यामध्ये गरजेनुसार चवीनुसार मीठ घेतलं. आता यामध्ये पाणी घालायचे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरमुळे ना आपल्या या पदार्थाला छान एक थिकनेस येणार आहे, त्यामुळे आवर्जून इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे छान मिक्स करून घेते. कॉर्नफ्लॉवरच्या पटकन अशा गाठी नाही म्हणता येणार, पण ते ना असं घट्ट होऊन खाली बसतं, त्यामुळे हे असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला छान. आता मी यामध्ये अजून पाणी वाढवणार आहे. 1 वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेऊया. आपल्याला ह्याचं जे सूप तयार करायचं आहे ना ते थोडं घट्टसर करायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, पण अगदीच घट्टसुद्धा करायचं नाही आहे. तर पहा, इथे मी आधी 1 वाटी पाण्यामध्ये हे मिक्स केलं होतं, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं मीठ. आता हे सर्व छान एकजीव करून घेऊया. सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला इथे मीठ घालताना बेतात घालायचे. पहा, अगदी बारीक गॅस करायचा आहे आणि त्यानंतरच ही स्लरी यामध्ये घालायची आहे. बारीक गॅसवर हे छान असं मिक्स करून घेतलं आहे मी. आता हे मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी वाढवणार आहे. तुम्हाला कशा पद्धतीने हा पदार्थ आवडतो ना त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घेतले. आता यामध्ये ना आपण हा ब्रेड घालून घेऊया. इथे तुम्ही ब्रेडऐवजी पनीरचा वापर केला तर पनीर चिल्ली तयार होईल. आपण आज ब्रेड चिल्ली तयार करतोय, त्यामुळे इथे मी ब्रेडचा वापर केलेला आहे. तर पहा, आता हे संपूर्ण ब्रेड आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ब्रेड घातल्यानंतर सुद्धा गॅस बारीकच आहे. बारीक गॅसवर हे सर्व एकजीव करून घ्यायचे आणि फक्त 1 मिनिटभर हे हलवून घ्यायचे. जास्त वेळ हलवत बसायचं नाही आहे, नाहीतर मग ब्रेड पूर्ण असा तुटून जाईल. तर पहा, इथे हे छान असं मी मिक्स करून घेते. आता हे तयार झाले. आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम हे खायला घ्यायचं आहे. अप्रतिम रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, जास्तीचा वेळ लागत नाही, पण खरंच खूप कमाल आहे. जर पनीर नसेल घरामध्ये आणि ब्रेड अवेलेबल असेल तर नक्कीच तुम्ही ब्रेडपासून सुद्धा ही अप्रतिम रेसिपी करू शकता. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.